चाकूचा धाक दाखवत पंधरा वर्षीय मुलीवर बलात्कार, सहा दिवसांनंतर नराधम तौहिद खान अकोला पोलिसांच्या हाती. अकोल्यातून अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. विरोधी पक्षांच्या आमदारांसह सत्ताधाऱ्यांनी या प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेला लैंगिक अत्याचार प्रकरणात मोठं यश आले आहे. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी तोहिदला अखेर ताब्यात घेण्यात आले आहे. सहा दिवसानंतर नराधम तौहिद खान समीर खान हा अकोला पोलिसांच्या हाती लागला. गणेश विसर्जनाच्या दिवशी अकोल्यातील जुने शहरातील डाबकी रोड परिसरात चाकूचा धाक दाखवत अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला होता. या घटनेनंतर राज्यभरात मोठी खळबळ उडाली. या प्रकरणातील मुख्य आरोपी तौहिद हा गजाआड झाला आहे. त्याने पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीला चाकूचा धाक दाखवत अत्याचार केला होता. मुलीच्या राहत्या घरात ही घटना घडली होती. मात्र घटनेपासून तो फरार होता. पुढं आरोपीच्या शोधार्थ पोलिसांची चार पथकं गठीत करण्यात आली होती. तोहिदच्या नातेवाईकांचं त्याच्या मित्रांच्या राहत्या ठिकाणी छापेमारी करण्यात आली. अखेर बाहेरील राज्यात असलेल्या नातेवाईकांकडून तो कुठे आहे याची माहिती मिळाली. दरम्यान आरोपी मोबाईल वापरत नसल्याने शोध घेण्यास मोठ्या अडचणी पोलिसांसमोर उभ्या झाल्या होत्या. गुजरातमधील अहमदाबाद, पुणे, भुसावळ, नागपूर बॉर्डर जवळपास पाच राज्यात पोलिसांनी त्याचा शोध घेतला. अखेर स्थानिक गुन्हे शाखेचे एपीआय गोपाल ढोले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रात्री उशिरा इंदोरमधून तोहिदला अटक केली. पीडित मुलीवर घटनेच्या दिवसापासून अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात सलग पाच दिवस उपचार सुरू आहेत. या दरम्यान राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरी, भाजपचे आमदार रणधीर सावरकर, बजरंग सेनेचे राष्ट्रीय प्रवक्ता साध्वी गायत्री याशिवाय समाजबांधवांनी रुग्णालयात जाऊन मुलीच्या प्रकृतीबद्दल विचारणा केली होती. दरम्यान गणेश विसर्जनाच्या दरम्यान घडलेल्या घटनेनंतर अकोला जिल्ह्यातील संतापाची लाट उसळली आहे. त्याचवेळी बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि सकल हिंदू समाज आक्रमक झाला. पोलीस ठाण्यात देखील मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. नराधम आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्वांकडून जोर धरू लागली आहे.
सहा तारखेला दाबकी रोडमध्ये जे गुन्हा घडला होता, अल्पवयीन मुलीचा बलात्कार झाला होता आणि आरोपी आणि आरोपी जे आहे तोहिद खान बेग आणि जे अल्पवयीन मुली आहे ते वेगळे वेगळे समाज असल्याने थोडासा गु गुन्हा गंभीर होता आणि त्याच्यानंतर आमचे चार पथक रवाना झाले होते. त्यावेळेस गणपतीचा बंदोबस्त, गणेश विसर्जनचा बंदोबस्त, ईदचा बंदोबस्त पण होता.
तरीसुद्धा आमचे चार पथक रवाना झाले होते. पाच हजार किलोमीटरचा प्रवास आमची टीमने केलेला आहे. दहा जिल्ह्यामध्ये आमची टीम गेलेली आहे, पाच राज्यामध्ये गेलेली आहे. गुजरात, राजस Gujarat, U P, M P, Delhi, Maharashtra आणि दहा जिल्हा भुसावल, सुरत, अहमदाबाद, आग्रा, दिल्ली, झाशी, भोपाल, देवास, शिवपुरी, गुना. आणि नंतर काल रात्री आम्हाला यश भेटलेलं आहे. आरोपी इंदोरमधून अटक केलेला आहे अकोला पोलिसांनी. त्याच्यामध्ये आठ जिल्ह्याचे एस पीसोबत मी स्वतः बोललो होतो. त्यांनी नात नाकाबंदी पण वेळोवेळी लावली ला लावली होती. खूप चांगला एक टेक्निकल सर्व्हिलियन्स, खूप चांगला ह्युमन इंटेलिजन्स आणि नेटवर्क, आमचा इन्फॉर्मर नेटवर्क याच्यामध्ये ॲक्टिवेट आम्ही केला होता. आणि जी आर पी आणि आर पी एफची मदतीतून बारा ट्रेन्स, पूर्णपणे बारा ट्रेन्स आम्ही सर्च केली होती. आणि रात्री रात्रीभर म्हणजे आमची टीम झोपली नव्हती. शंभर आवर्सचा एक ऑपरेशन हे होता. काल रात्री इंदोरमधून अटक केलेला आहे. आरोपी आता आणलेला आहे आम्ही अकोलामध्ये आणि याचा पी सी आरची आम्ही आज मागणी करणार आहोत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Akola.